Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
एकोणीसशे नव्वदला मंडळ आयोगामुळं ओबीसींना न्याय मिळाला, तोही अर्धवट न्याय मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मी घटना लिहितो, घटनेची अंमलबजावणी करणारे जर योग्य नसतील तर मी जरी कितीही चांगली घटना लिहिली तिचा काही फायदा होणार नाही. या देशातला ओबीसी आज स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी जी अवस्था होती त्याच अवस्थेत आज ओबीसी जगत आहे. तर ओबीसीने स्वतः जागृत होणं गरजेचं आहे. म्हणजे या देशाचा पोशिंदा ओबीसी आहे. खरं म्हणजे सांगायचं झालं तर ओबीसीला सहज मिळाले त्याची किंमत नाही, परंतु आमच्या ओबीसीना बाबासाहेब कळले नाहीत. म्हणजे ही ओबीसीच्या न्याय हक्काची पायमल्ली आहे की हा सुस्तावलेला ओबीसी एकदा का रस्त्यावर यायला सुरुवात झाली की सरकारला खऱ्या.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या दोन सप्टेंबरच्या शासन निर्णयामुळे ओबीसी आक्रमक. ठाणे जिल्ह्यातील ओबीसींचे साखळी उपोषण सुरू. मनोज जरांगेंच्या आंदोलनानंतर महाराष्ट्र शासनाने जो दोन सप्टेंबर रोजी शासन निर्णय काढला त्यामुळे ओबीसी समाजाचे प्रचंड नुकसान होणार असल्याने राज्यातील ओबीसी नेते, ओबीसी संघटना व ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. मराठा समाजाच्या घुसखोरीमुळे ओबीसी विद्यार्थ्यांचे शिक्षण, नोकरी, सामाजिक प्रतिनिधित्व, राजकीय प्रतिनिधित्वाचे दरवाजे कायमचे बंद होण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्याच अनुषंगाने राष्ट्रीय ओबीसी महासंघ ठाणे जिल्ह्यातर्फे आज शहापूर, मुरबाड, भिवंडी, कल्याण, ठाणे व अंबरनाथ या ठिकाणी साखळी व लाक्षणिक उपोषणाचा इशारा दिल्याने सरकारला ओबीसींची दखल नक्कीच घ्यावी लागणार आहे. आज शिवस्मारक पंचायत समिती शहापूर येथे सकाळी अकरा वाजता कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून तसेच आपले आदर्श सर्व राष्ट्रीय महापुरुषांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून ओबीसींच्या न्याय हक्कांसाठी साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली. या उपोषणादरम्यान ठाणे जिल्ह्यातील ओबीसी समाजाच्या मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधून घेतले जाणार आहे. त्यात प्रामुख्याने कोणत्याही प्रकारे मराठ्यांचे ओबीसीकरण करू नये, मराठा व कुणबी एक नाहीत हे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्याने खोटे दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करावे, केंद्र सरकारने जनगणना केली जाईल अशी अधिसूचना जारी केली असली तरी त्यात जातीनिहाय जनगणना असा उल्लेख केलेला नाही, त्यामुळे जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी ठाणे शहरातच वसतिगृह सुरू झाले पाहिजे. महाज्योती या संस्थेला शासनाने भरीव निधी द्यावा.
महाज्योतीचे विभागीय कार्यालय ठाणे येथे सुरू करावे, मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ नये, मराठा समाजाला दिलेला दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय रद्द करावा, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना इयत्ता अकरावी पासून सुरू करावी, तसेच उत्पन्न मर्यादा अडीच लाखावरून आठ लाख करावी, अशा अनेक मागण्यांसाठी ओबीसी समाज आक्रमकपणे आता उपोषण व आंदोलन करणार असा इशारा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे कोकण विभागाचे अध्यक्ष एकनाथ तारमाळे व अरुण मडके यांनी दिला आहे. तसेच ओबीसी समाजाच्या मागण्या सरकारने मान्य न केल्यास यापुढे लॉंग मार्च काढून मुंबई जाम केली जाईल असा इशारा प्रदेशाध्यक्ष प्रकाश भांगरत यांनी दिला आहे. यावेळी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे ठाणे जिल्हा आगरी समाजाचे प्रकाश गोंधळी, शहापूर तालुका कुणबी समाज संघ अध्यक्ष किशोर कुडव, आगरी सेना नेते नारायण अंदाडे, कोकण विभाग महिला अध्यक्षा अपर्णा खाडे, राष्ट्रीय ओबीसी महासंघ शहापूर तालुका अध्यक्ष अनिल निचिते, कुणबी समाज खर्डी विभाग प्रमुख चंद्रकांत घरत, बबन भेरे, दत्ता पाटील, बाळासाहेब खारीक, दत्तात्रय शेलवले, कल्पेश दुधाळे, मधुकर शिंदे, शंकर विशे, राजेश विशे, रघुनाथ राव, कुमार उबाळे तसेच असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व ओबीसी बांधव उपस्थित होते.
ओबीसींचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. अनेक सरकार आली आणि गेली, परंतु ओबीसींना त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही. एकोणीसशे नव्वदला मंडळ आयोगामुळं ओबीसींना न्याय मिळाला, तोही अर्धवट न्याय मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मी घटना लिहितो, घटनेची अंमलबजावणी करणारे जर योग्य नसतील तर मी जरी कितीही चांगली घटना लिहिली तिचा काही फायदा होणार नाही. आज तेच चित्र पाहायला मिळतंय. अंमलबजावणी करणारे जे आहेत यांनी कायम ओबीसींवर अन्याय केलेला आहे. आजपर्यंत ज्यांची ज्यांची सत्ता आली त्यांनी ओबीसींना अतिशय दुर्लक्षित केलेलं आहे. आजही तेच चित्र दिसतंय. या देशात, या महाराष्ट्रातला, या देशातला ओबीसी आज स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी जी अवस्था होती त्याच अवस्थेत आज ओबीसी जगत आहे. ओबीसी समाजाची जी स्थिती आहे ती अतिशय दयनीय आहे आणि या दयनीय स्थितीतून त्याला जर काढा काढाय बाहेर काढत असेल तर ओबीसीने स्वतः जागृत होणं गरजेचं आहे. ओबीसीला स्वतःला कळलं पाहिजे की मी ओबीसी आहे आणि मला त्या ठिकाणी या देशाचा, या राज्याचा एक घटक म्हणून मला सेवा तर करायचीच आहे, परंतु या देशाला उंची उंच पातळीवर न्यायचं असेल तर ओबीसी शिवाय दुसरा पर्याय नाही. आज शेतकरी जर म्हटला तर सत्तर टक्के शेतकरी हा ओबीसी आहे, म्हणजे या देशाचा पोशिंदा ओबीसी आहे. परंतु आज आपण पाहतो की कृषीविषयक सरकारची जी धोरणं आहेत ही कायम ही प्रतिकूल आहेत, अनुकूल नाहीत. म्हणजे सरळ सरळ ओबीसींच्या अर्थव्यवस्था अर्थ याच्यावरच त्या ठिकाणी घाला घातला जातो. म्हणजे अनेक गोष्टी जर आपण पाहिल्या तर ओबीसी प्रचंड संकटात आहे आणि त्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजेत तशा प्रकारचे प्रयत्न होताना दिसत नाहीत. प्रस्थापित समाज आंदोलन करून त्या ठिकाणी न्याय मिळवून घ्यायचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. ओबीसी समाज अजूनही जा-, जागृत नाही तेवढ्या प्रमाणामध्ये, त्यांनी जागं होणं गरजेचं आहे. म्हणजे अनेक आयोग आले, खरं म्हणजे सांगायचं झालं तर ओबीसीला सहज मिळाले त्याची किंमत नाही. मंडळ आयोग बाबासाहेबांनी तीनशे चाळीसावं कलम लिहिलं, कलम लिहिल्यानंतर त्यांनी आपल्या कायदा मंत्रिपदाचा ओबीसीसाठी राजीनामा दिला, परंतु आमच्या ओबीसींना बाबासाहेब कळले नाहीत. आज कालेलकर आयोग आला, लागू झाला, लागू केला नाही म्हणून मंडळ आयोग आणला. तसं पाहायला गेलं तर कालेलकर आयोग आणि मंडळ आयोगातलं पंधरा वर्षाचं अंतर, म्हणजे त्याच वेळेस कालेलकरांच्या शिफारशी जरी घेतल्या असत्या तरी ओबीसींचं कल्याण झालं असतं. परंतु त्यावेळेस सांगण्यात आलं की पंधरा वर्ष जुना सर्वे आहे आणि मग त्या पंधरा वर्ष जुन्या सर्वेला अनुसरून निर्णय घेण्यापेक्षा नवीन आयोग नेमू, तीस वर्ष घालवले. परंतु आज आपण पाहतो की हैदराबाद गॅजेट एकोणीसशे नऊचं आहे, ते लागू करण्यासाठी म्हणजे एवढ्या वर्षाचा जुना गॅजेट आणि तो गॅजेट त्याला अनुसरून आज या ठिकाणी निर्णय घेतला जातो. म्हणजे ही ओबीसींच्या न्याय हक्काची पायमल्ली आहे. तो न्याय हक्क मिळवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावरचा संघर्ष करू, प्रसंगी आंदोलने करू, उपोषणे करू, लोकशाही मार्गाने आम्हाला ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी करू. इवन दो कोर्टात जाऊन सुद्धा आमच्या पंधरा चार सोळा चारचं उल्लंघन जर झालं असेल तर ते उल्लंघन होऊ नये त्याकरता प्रसंगी आम्ही न्यायव्यवस्थेला सुद्धा साकडं घालू. पण आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण जे अडतीसव्या कलमानुसार आम्हाला दिलेलं आहे ते संरक्षण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि म्हणून आजही आम्ही शहापूरमधून या ठिकाणी जे साखळी उपोषण सुरू केलेलं आहे, साखळी उपोषणाचा आमचा उद्देश हाच आहे की या राज्यातला, या जिल्ह्यातला, या तालुक्यातला, आज आमच्या जिल्ह्यातल्याच नव्हे, कोकणातल्याच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या तालुक्यांमध्ये आंदोलनं चालू आहेत. नागपूरला आंदोलन चालू आहे, शहापूरला चालू आहे, ठाणे जिल्ह्यात सगळ्या ठिकाणी चालू आहे. या आंदोलनाचा हेतू हाच आहे की आम्हाला ओबीसी मध्ये प्रचंड शंभर टक्के जनजागृती करायची आहे आणि एकदा का शंभर टक्के ओबीसी मध्ये जनजागृती झाली की हा सुस्तावलेला ओबीसी एकदा का रस्त्यावर यायला सुरुवात झाली की सरकारला खऱ्या अर्थाने जाग आल्याशिवाय राहणार नाही. आणि ओबीसीचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रलंबित प्रश्न आम्ही सरकार सोडवत नसेल तर ते हिसकावून सुद्धा घेऊ.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.